नमस्कार, आपण ऐकत आहात Chaitrali Yamgar लिखित करार एका लग्नाचा भाग एकशे बारा. हो नक्कीच तात्या. तिथे आता श्री येऊन बोलतो. त्याने या दोघांचं बोलणं ऐकलं होतं आणि अभिमन्यू त्याला मनापासून आवडला होता. पण अजून तर त्याला धक्का बसायचा होता की तो त्याचा आता दाजी बनणार आहे ते. हम्म, माझी खात्री आहे. तेही आता त्याची पाठ थोपटत बोलतात. तुला जाणून घ्यायचं होतं ना श्री, याला जावई आम्ही का म्हणत आहोत, तर ऐक. तात्याच पुढे त्याला हसून म्हणतात. हम्म, अंदाज आत्ता येतोय, पण तरी तुम्ही बोला तात्या. त्यावर श्री हसून म्हणतो, हम्म, तुझा अंदाज मग तो खरा आहे. आपल्या केतकीसाठी आपण ह्याला पसंत केलं आहे. खरं म्हणजे आपण नाही तर या दोघांनीच आपल्या आपल्या आधीच एकमेकांना साथीदार मानलं आहे. कौतुकाने पाहत तात्या त्याला सांगतात. ही तर माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. असा सच्चा मुलगा जर माझा दाजी होणार असेल तर. ते ऐकून श्रीलाही आनंद झाला होता, जे त्याच्या डोळ्यात आता स्पष्ट दिसत होतं. Thank you. तुम्ही भाई मा तुम्ही भाई माझ्यावर विश्वास ठेवला याबद्दल. अभि गोड हसून म्हणतो. नुकतेच तिथं आलेली आकांक्षा ते ऐकून खूप खुश होते. आता केतूच आपली वहिनी होणार हे शिक्कामोर्तब झालं होतं गायकवाड घराण्यांकडून. बस आता देशमुख कुटुंबांची परमिशन मिळणं गरजेचं होतं. ती हसून राजश्री काकी व दीपाला मदतीसाठी निघून घेते निघून जाते. रणवीर केतूशी बोलायला आल्यानेच आकांक्षा आपलं पटकन आवरून रूमबाहेर पडली होती. चिऊ बाळ बस इथे. रणवीर चिऊचं आवरून होताच तिला आपल्या शेजारी बेडवर बसवत बोलतो. बाबा तू इथं काय करतोयस? मी आता येणारच होते जेवायला. तसं बाबाला आता इथे पाहून तिला आधी आश्चर्य वाटतं आणि ती हात नॅपकिनला पुसत बेडवर त्याच्याजवळ बसते. का? एक बाबा आपल्या मुलीशी बोलू शकत नाही का? पण त्याने एक भुवई उंचावत विचारले. तसं नाही रे बाबा, पण मी येतच होते ना. ती पटकन बोलते. हो, पण मला तुझ्याशी पर्सनल बोलायचं होतं. सगळ्या फॅमिलीसमोर तू काही माझ्याशी मनमोकळं बोलणार नाहीस आणि त्यात तुझा लाडका भाई आला आहे म्हटल्यावर तू त्याच्यातच बिझी राहशील. तो हसून म्हणाला, जे त्रिवार सत्य होतं. हम्म, मग बोल ना. तीही सरसावून बसली. हे बघ, मी जास्त लांबट लावणार नाही. मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालत आहे. तो मनात शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाला. हो बाबा, तू स्पष्टच बोल. आणि तसंही आपण वडील मुलगी या नात्यापेक्षा फ्रेंड्स आहोत आधी. सो चिल कर आणि काय जे आहे मनात ते सांगून मोकळा हो. तिनेही त्याला शाश्वत केलं. ओके, मला सांग, तुझ्यात आणि अभिमन्यूच्यात खरंच काही आहे का? नाही म्हणजे मी आल्यापासून पाहत आहे. अभिमन्यूने मला जरी तुम्हा एकमेकांवर प्रेम करता अभिमन्यूने जरी मला तुम्ही एकमेकांवर प्रेम करता असं सांगितलं असलं तरी आत्ता सध्या मला ते जाणवलं नाही. उलट मला तुमच्या दोघात जास्त तणावच जाणवला. चिऊ, त्याने स्पष्टच विचारले. हम्म. तसं तिने हुंकार भरला. हो बाबा, तुला वाटतंय तसा तणाव सुरू आहे, पण चूक माझीच आहे. तसं चेहरा पाडून केतकी रणवीरला बोलली. म्हणजे? नीट सांग पाहू, नक्की काय झालं आहे? तोही आता गंभीर झाला आणि सावरून बसला. ते बाबा मी म्हणजे तुम्हाला कोणाला माहीत नाही, पण तो मला घेऊन, आमच्या नात्याला घेऊन खूप सिरियस आहे. खूप डीपली त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि त्यामुळे तो थोडा. ती बोलता बोलता थांबली. काय पझेसिव्ह आहे का? तसं रणवीरने नजर रोखली तिच्यावर. तसं तिने फक्त मानेनच होकार दिला तर रणवीरला आपल्या छोट्याशा चिऊचं हसूच आलं. बाबा, आता तुला काय झालं हसायला? पण त्याला असं हसताना पाहून नेहमीप्रमाणे चिऊने गाल फुगवले. लहानपणीची आदत अशी कशी जाईल ना? मग हसू नाही तर काय करू चिऊ? तो पझेसिव्ह आहे याने तू खुश व्हायचं की हैराण हेच मला कळत नाही. त्याने तसं आपलं हसू दाबत म्हटलं. I know बाबा, पझेसिव्ह एखाद्याबद्दल असणं हे चांगलंच आहे, पण किती? ह्यालाही प्रमाण असलं पाहिजे ना. तिने अभिची तक्रार करत म्हटलं. पझेसिव्हपणाला प्रमाण असतं हे मी तुझ्याकडून ऐकतोय आणि तेही पहिल्यांदाच. पण बाळ, तू विसरलीस वाटतं की तू माझ्याबाबत किती पझेसिव्ह होती लहानपणी. केतन तर जाऊ दे, पण दीपाजीही आपल्या आयुष्यात परत आल्या होत्या तेव्हा तू किती रागराग करायची त्यांच्या त्यांचा. तो तिला आठवण करून देत म्हणतो. आईची तेव्हाची गोष्ट वेगळी होती, पण तीही मानायला तयार नव्हती. वेगळी कशी? तीच गोष्ट होती. मी तुझ्या पुढे मागे पुढे करायचो जे आधी तुझ्या करायचो तसं. ते तुला पसंत पडत नव्हतं, कारण मी फक्त तुझाच आहे ही कल्पना तुझ्या नसानसात भिनली होती आणि म्हणूनच तुला मी दीपाजींजवळ जाताच जेलेसी फील व्हायची. दीपाजींचं चल ठीक आहे, वेगळं होतं तू म्हणतेस तर, पण केतनचं काय? लहानपणी केतनलाही तितकीच माझी जरूरत असायची, पण पहिलं तुझ्याकडे लक्ष द्यायचं आणि मग त्याच्याकडे. किती माझी धांदल उडायची त्यामुळे हे फक्त मलाच माहिती. म्हणून तर केतनला दीपाजी जवळ झाल्या, कारण दीपाजींनी मला स्वतःहून न सांगता त्याची जबाबदारी घेऊन यातून मोकळं केलं होतं. तो पूर्वीच्या दिवसात रमत म्हणतो. हां, मी तेव्हा लहान होते. तू फक्त माझाच आहे आणि माझ्याजवळच राहावा असं वाटायचं म्हणून. ती नाक उडवत म्हणते. हम्म, आत्ता कशी पॉइंटवर आलीस? तसा रणवीर हसून बोलला. अगं केतू, अभिमन्यू सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करतो, खूप काळजी करतो, ही मी त्याच्या डोळ्यात पाहून सांगू शकतो. रणवीर तिला खूप प्रेमाने समजावत म्हणाला. पण मी कधी ना कबूल केलं आहे बाबा हे? मला माहीत आहे की त्याचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. तिने मध्येच त्याला काटत म्हटलं. हम्म.
एक सांगू केतुबाळ, जो आपल्यावर प्रेम करतो ना तो आपल्यावर हक्क दाखवायला सुरुवात करतो. त्याला कायम असं वाटतं की समोरच्या व्यक्तीनेही आपल्यावर तितकंच प्रेम करावं, तितकीच त्याची केअर करावी. केतुबाळ, तुमच्याकडे एवढेच एक दीड महिना आहे, यातही परत परीक्षा सुरू होणार, त्यात त्याचं फायनल इयर, त्यामुळे त्याला जास्त अभ्यासावर लक्ष द्यावं लागेल आणि नंतर एज्युकेशन झाल्यानंतर परत आहेच नोकरी नावाचा राक्षस त्याच्या मागे. कदाचित तेव्हा त्याला वेळ घालवायला वेळच भेटणार नाही, मग त्याची कितीही इच्छा असली तरी. त्यामुळे हे गोल्डन मुमेंट तू असेच राग, भांडण यात वाया न घालवता त्याच्याबरोबर घालवावेत अशीच काहीशी इच्छा असेल त्याची. या पलीकडे तो अजून काही अपेक्षा करत असेल असं मला नाही वाटत. हो ना? तो बोलत होता आणि हिच्या चेहऱ्यावरचे आश्चर्यचकित भाव निर्माण झाले होते, कारण हेच तर खरं कारण होतं या दोघांमधील मेन भांडणाचं. काय झालं? मी काही चुकीचा बोललो का? त्याचं बोलणं होऊन दोन मिनिटं झाली होती, पण तरीही ती काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे एकटक पाहत होती हे लक्षात येताच रणवीर तिच्यासमोर टिचकी वाजवत म्हणाला, नाही, ते तू तेच बोलतोय जे इतके दिवस मला आधी अभि सांगतोय, त्यामुळे जरा मी. ती आता थोडीशी हसून म्हणते, हम्म, मला कसं कळालं हाही आता प्रश्न तुला सतावत असेल तर पहिलंच सांगतो, त्याने मला काहीही सांगितलं नाही, पण का माहीत नाही मला हेच कारण असावे तुमच्या दोघात असं वाटून गेलं आणि म्हणूनच मी बोलायचं ठरवलं तर या विषयावर. रणवीर हलकं हसत म्हणाला, हम्म, बरं चला आता जेवायला नाही गेलो तर आई हाक मारायची. ती आता बरीच रिलॅक्स वाटत होती. हो चल बाई, नाहीतर माझं रात्री काही खरं नाही, रणवीर उठून म्हणाला. केतकी, ती बाहेर जाणार तसं त्याने मागून हाक मारली. डोंट वरी बाबा, मी बोलेल अभिमन्यूशी आणि आमचे सगळे गैरसमज दूर करून हे गोल्डन मोमेंट सुद्धा मस्त एन्जॉय करेल. पण ती मागे न पाहताच विश्वासाने बोलते तसा रणवीर गालात हसतो. अरे श्रीबाई, तू तर रात्री येणार होतास ना, मग आत्ताच कसं काय आला? सगळे आता जेवायला बसले होते की केतनने शेवटचा घास खाता खाता विचारले, का तुला काही प्रॉब्लेम आहे का मी लवकर आलो तर? श्री जरी केतनवर खोटा खोटा रागवत असला तरी त्याची नजर मात्र आपल्या आकांक्षाकडे होती, जे सर्वांनाच कळालं होतं. मला आठवण येत होती तुमची रोज. त्याची ती चोरटी नजर अजूनही तिच्यावरची ढळली नव्हती. ओ, म्हणजे तू फक्त वहिनीसाठी आलास तर. आणि त्याचं असं चोरून चोरून आकांक्षाला न्याहाळणे केतनने कॅच केलं आणि तो श्रीला चिडवायला लागला. केतन, जेवण कर आणि झालं असेल तर बाहेर जा. पण श्री खूप लाजत होता, त्याला ऑकवर्ड वाटत आहे हे लक्षात येताच दीपा केतनला रागे भरत म्हणाली. तिला कळत होतं की कितीही श्री नव्या संस्कारांना मानत असला तरी जुन्या संस्कारांना तो असेच विसरणार नाही. त्याला मोठ्या लोकांमुळे किती ऑकवर्ड आलाय ऑकवर्डनेस आलाय हे तिच्या नजरेतून सुटलं नव्हतं.
माझं झालंय, मी जातोय. केतनने तसा शेवटचा घास पटकन गिळला आणि पाणी पिलं. मला सांग हं, किती मिस करतो तू. पण जाता जाता हळूच श्रीच्या कानात तो बोलून निघून गेला. हा केतन पण ना, श्री म्हणतो तसे सगळे गालातल्या गालात हसतात. कारण केतनला जरी असं वाटत असलं की तो हळूच बोलला कानात, तरी ते सगळ्यांना ऐकू गेलं होतं हे श्रीला लक्षात आलं होतं. पण तो लाजून मान खाली घालतो. पण काही म्हण भाई, तुला आकांक्षाची आठवण नव्हती नाही येत, ते तर फक्त तू आमच्या आठवणींमुळे आलास लवकर ना. आता केतन जाताच केतकी सुरू झाली होती. आकांक्षा आता त्याच्याकडे पाहत होती एकटक. खरं तर ह्याचं असं हसतं खेळतं घर पाहून ती मनातून आनंदून गेली होती की आपण अशा भरल्या घरात आलोय आता. आणि दुसरीकडे त्यांचं असं चिडवणं तिला लाजही आणत होते. नकळत तिने हळूच केतकीला खालून पायही मारला होता. केतू तसं गालातच हसत दीपाने डोळे मोठे करत खोटं रागवलं. अरे काय चालले तुम्हा दोघांचं, का म्हणून त्रास देताय माझ्या लेकराला? यावेळी जवळच बसलेली राजश्री श्रीच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हणते, श्री तू काही यांच्याकडे लक्ष देऊ नकोस हा, आम्हाला माहीत आहे तू लवकर आकांक्षासाठी नाही तर आमच्यासाठी आलास ते. राजश्री आता हसून पुढे म्हणते, हो आलोय मी, पण ना तिच्यासाठी ना तुम्हा सर्वांसाठी. मी आलोय माझ्या तात्यांसाठी आणि माझ्या लाडक्या रणवीर काकांसाठी. आकांक्षा लाजून तिथून जाणार तोच आता श्री तिचा हात हळूच धरत म्हणतो. ती त्याच्या दुसऱ्या साईडला तर एका साईडला राजश्री बसल्या होत्या. त्या त्या गालात हसत होते. भरलेले गोकुळाचे त्यांना खूप सुखावत होते. ये होई ना बात चॅम्प. आता आता चिडवा बिचाऱ्याला. रणवीर आपल्या राजश्री वहिनीला पाहून हसत त्याला हायपाय देत म्हणाला. ए भाई, ये तो सरासर चिटिंग है. चिऊने गाल फुगवले. पाहिलंच आकांक्षा वहिनी, तुलाच वाटलं मगाशी की तो तुझ्या ओढीनं आलाय, पण भाईचं प्रेम तर नाही, पण ओढही नाही भाईला वाटत तुझी. चिऊने आकांक्षाकडे पाहत चिडवत म्हटलं. हो बघतेय ना. आकांक्षाही मग नाक आप नाक आपलं फुगवत श्रीकडे रागात थोडं रागात पाहत म्हटली, इथं आम्ही सात दिवस वेळात वेळ काढून ज्यांच्यासाठी आलोय त्यांना तर काही फरकच नाही पडत. भैया चल रे, आपण परत जाऊयात कराडला. ती परत उठून बोलली. केतू, आगीत घी टाकायची गरज होती का? थांब आता, लवकरच मी तुझ्या आगीत बघ कसं पेट्रोल टाकतो ते. श्री हळूच पुटपुटला, पण शांतता असल्याने सर्वांनाच ऐकायला गेलं. तसे सगळे हसायला लागले. केतूला तो मारायला जाणार पण तोपर्यंत ती पळून गेली होती. असाच दिवस मजेत गेला. केतकी अभिशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत होती यात, पण कधी अभि मोठ्यांबरोबर असायचा तर कधी तो तिला इग्नोर करायचा. रात्रीही गावातील लोकांसाठी जेवण दिलं होतं. म्हणजे दरवेळी श्री आला सीमेवरून की हे जे हे गाव जेवण फिक्स असायचं, तेच आजही होतं. तिथेही केतकीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने दाद दिली नाही. त्यालाही समजत होतं की ती सॉरी बोलण्यासाठी तळमळत आहे.
पण तोही आगाऊ. गेले दोन दिवस त्याला तळमळत काढावे लागले होते, त्याचा तो पुरता बदला घेत होता. आवरा लवकर मुलांनो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच उठून तात्या सर्व तरुण मुलांना म्हणत होते. आज हे पाच जण जेजुरीला जाणार होते. जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घ्यायला. नंतर काही त्यांचे कुलदैवत होते, तिथेही नमस्कार करायला जाणार होते. औंची देवी, पालीचा गणपती वगैरे. साखरपुडा झाल्यापासून त्यांनी देवाचे दर्शन घेतले नव्हते आणि म्हणूनच आता मोठ्यांनी खास करून दीपाने फरमान काढलं होतं. हो तात्या, झाले आमचे सर्वांचं. क्रॉसबॅग आपली अडकवत केतू हसून बोलते. तिने आज मस्त नारंगी रंगाचा अनारकली घातला होता. देवाला जायचं म्हणून केस धुतले होते, ते पाठीवर थोडे ओलेच असल्याने रुळवले होते. ओठांवर सध्या लिपबाम गुलाबी रंगाचा आणि बाकी विशेष मेकअप नव्हता, पण गोड दिसत होती पोर त्यात. तात्या तर तिला बघतच राहिले. चला केतू मॅडम, उशीर होतोय, तो श्रीभाई तिथे आपलं वॉच लावत आत म्हणाला. पण काही केला त्याला लागत नव्हतं. तसं अचानक त्याच्या हातावर एक नाजूक हात आला आणि त्या हाताने ते घड्याळ व्यवस्थित लावून दिलं. पण हा स्पर्श श्रीला बरंच काही सांगून गेला. अंगात शिरशिरी आली एकदम त्याच्या आणि त्याने मान वर करून पाहिलं तर समोर त्याची होणारी सौभाग्यवती आकांक्षा श्री गायकवाड होत्या. तो तिला एकटक पाहत राहिला, कारण मॅडमने आज फिकट पिवळ्या रंगाची साडी नेसली होती आणि त्यावर हलकासा मेकअप, नाकात छोटीशी चमकीची नथ ही घातली होती, जी तिच्या सौंदर्यात अजून भर टाकत होती. पहिल्यांदाच ती गायकवाड यांच्या कुलदेवतांना जात असल्याने तिच्या आजीने तिला साडीच नेस हा आग्रह जो केला होता. भाई, आज पोहोचू ना आपण जेजुरीला, की आम्ही सगळे जाऊ, तुम्ही दोघं थांबता का? केतन तिथे येत म्हणाला. हो चालेल. पण श्री तिच्याकडेच पाहत होता, अगदी पापणीही न मिचकवता. आकांक्षाला कळालं होतं त्याचं असं बघणं, त्यात केतनही त्याला चिडवत आहे हे सुद्धा. त्यामुळे लाजेनं तिची मान हळूच तिने मान हळूच खाली झुकली. तसा तो अचानक तिच्याजवळ गेला. तिचं हृदय आता बंद होते की काय असं तिला वाटत असतानाच त्याने तिची हनुवटी हलकेच दोन बोटात धरून वर केली आणि काही काळाच्या आतच तिच्या त्या गोवऱ्या गालावर आपले ओठ टेकवले. भाई चावी, तोच केतन ओरडला आणि तो भानावर आला. तिच तिच्या इतक्या जवळ आपल्याला पाहून तो गालात हसला. हे इतकं सगळं फास्ट झालं होतं की केतन, आकांक्षा तर सोडाच, पण श्रीला सुद्धा कळालं नाही की तो इतका कसा काय तिच्याकडे ओढला गेला. कदाचित हे तिचं सौंदर्य असं सकाळी सकाळी गुलाबी किरणांमध्ये तो पहिल्यांदाच पाहत असल्याने. चावी, तोच केतन आता त्याच्यासमोर दत्त म्हणून उभा राहिला, जेव्हा श्री अजूनही तिच्याकडे बिंदास पाहत होता आणि ती मात्र डोळे मोठे करून त्याच्याकडेच पाहत होती. भाई, जरा तरी पुढे मागं बघत जा, या बालमनावर काय परिणाम होत असेल ते. केतन आता त्याच्या कानात पुटपुटला. तसं आता के तसं आता कुठे केतनही इथेच आहे याचं भान त्याला आलं.
क्रमशः ह्यांची नोकझोक, अभिमन्यू आणि केतकीची नोकझोक, श्री आणि आकांक्षाचा तो कोवळा, त्यांचं प्रेम फुलताना पाहून तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.